होळी सणानिमित्त सोनपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बोलमवाड यांनी नागरिकांनी शांततेत आणि नैसर्गिक कलर वापरून होळी साजरी करण्याचं आवाहन केलं आहे. तसेच धुलिवंदन दिवशी दारूचे सेवन करू नये असे देखील आवाहन करण्यात आले आहे. यावर्षी होळी दरम्यान आचारसंहिता लागू आहे, त्यात कोणीही कायद्याच्या कचाट्यात सापडू नये, कायदा मोडणाऱ्याच्या विरोधात कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील सूर्यमोहन बोलमवाड यांनी दिला आहे.
उद्या धुलिवंदन आहे, तर नागरिकांना आपण काय सूचना देणार आहे? तर आचारसंहिता सध्या चालू आहे, तर काय सांगणार आहेत नागरिकांना आपण?
उद्या होणाऱ्या धुलिवंदन निमित्त सगळ्यांना अ, शुभेच्छा. उद्या रोजी धुलिवंदन जे होतं त्यासाठी कोणी सुद्धा अ, दारूचा सेवन करून कुठेही कुठलेही असभ्य वर्तन करणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या केमिकलच्या रंगापासून कोणी होळी खेळू नये, जेणेकरून त्यांच्या शरीराला अपायकारक होईल. तसेच कोणी जर या आचारसंहितामध्ये जर कायदा हातात घेईल किंवा दारू पिऊन कोणी गोंधळ करून तर कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करेल, त्याच्यावर पोलीस कठोर कारवाई करण्यात येईल. आता आमच्या सोनपेठमध्ये एक स्ट्रायकिंग फोर्स आलेले आहे आणि च- पाच सहा अधिकारी आलेले आहेत, जेणेकरून निवडणुकीच्या काळामध्ये कुठलाही गालबोट लागता कामा नये. त्यासाठी सोनपेठच्या सर्व जनतेला माझं एक आव्हान आहे की आपण शांततेत आणि नॅचरल कलरने होळी साजरी करावी.
सर, सकाळपासून पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे मुख्य बाजारपेठेमध्ये, तर किती पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे आणि काय सांगणार आहे त्या संदर्भात?
आपल्या सोनपेठमध्ये आता एक एक स्ट्रायकिंग फोर्स आलेला आहे. त्यात gas gun, seal, weapon, bullet, rubber bullet सुसज्ज पोलीस आलेले, जेणेकरून कायदा निर्माण होणार नाही. त्या आपण आज पण दोष लावले जे धुलिवंदन होणार आहे, साजरी होणार आहे, ते शांततेत साजरी करायला आवाहन करतात.
प्रतिनिधी आशिष मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Sonpeth.